नमस्कार काका.
नमस्कार.
शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
वैभव राजेंद्र इंगळे, राहणार जुनोना, तालुका सेलू, जिल्हा वर्धा.
अच्छा, तुम्ही जी या शेतामध्ये कपाशीची जात लागवड केली आहे तर ही कोणती आहे?
धरती कंपनीची मेरिट.
मेरिट आहे. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये हिचा लागवडीच्या अंतराचा विचार केला तर किती आहे लागवडीचं अंतर?
3.5 बाय 3.5 फूट आहे आणि अंतर आहे 1.
हां, दोन झाडातील अंतर म्हणजे 3.5 बाय 1 फूट.
एक.
तर तुम्ही याला खत व्यवस्थापन किती वेळा केलं?
3 वेळा.
3 वेळा. आणि फवारणी?
4 वेळा.
तर पहिल्या खतामध्ये तुम्ही काय टाकलेलं आहे?
20-20-0-13.
दुसऱ्यामध्ये?
DAP, super phosphate आणि पोटॅश.
हां, अच्छा. आणि तिसऱ्यामध्ये?
युरिया अल्टिमेट, H ultimate आणि साप हे बुरशीनाशक.
हं, हं. तर साप बुरशीनाशक का बरं वापरलं तुम्ही, याचं कारण?
त्याला ते पिवळे पानं येतात ना पराठीचे, त्याच्यामुळे.
अच्छा, म्हणजे पराठीची मर हे होता त्याच्यामुळे.
हां.
अच्छा, तर एकंदरीत 3 तुमचे खताचे डोस झाले. आता राहिला प्रश्न तुमचा की फवारणी व्यवस्थापन, तर पहिल्या फवारणीमध्ये काय वापरलं तुम्ही?
मोनो ॲसेपेट आणि बायर कंपनीचा अँट्रॉकॉन.
अँट्रॉक्स. आणि दुसऱ्यामध्ये?
दुसऱ्यामध्ये काम्पिडर आणि UPL कंपनीचा साप बुरशीनाशक आहे आणि त्यानंतर एक मायक्रोन्यूटन ॲग्रोसर्चचं.
हां हां हं. अच्छा, आणि तिसऱ्यामध्ये?
तिसऱ्यामध्ये नेटिव्ह प्रोपेक सुपर आणि बोरान.
हं, हं. बोला. आणि चौथ्यामध्ये?
चौथ्यामध्ये टेप्रोसायक्लिनच्या पुड्या आणि ब्ल्यू कॉपर.
Blue copper. म्हणजे एकंदरीत तुम्ही हे 4 फवारण्या ते केलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही याच्यामध्ये 1-2 प्रोडक्ट सुटलेले पण आहे, तर ते काही काही शेतकऱ्यांना लवकर आठवत नाही त्यामुळे. तर दादा, तुम्हाला जी ही व्हेरायटी आहे तर ह्या व्हेरायटीची आता आपण लाईव्हमध्ये बोंडही मोजायची आहे. तुम्ही कोणतं पण एक झाड घेऊ शकता, एक शेतकऱ्यांना बोंड मोजून दाखवा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39.
म्हणजे 39 या झाडाला बोंडे भरले आहे, तरी काही नियोजन हे थोडं कमी याच्यामध्येच आहे. आणि आता दुसरं दाखवा एखादी झाड अजून, कोणतं पण घ्या एखादी, कमी भरले तरी चालते, पण शेतकऱ्यांना खरी माहिती देणे हे काम आहे.
कोरडवाहू 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 36.
36 बोंड म्हणजे सरासरी आपण 35ची जरी पकडली तरी भरपूर झाले. तर तुम्हाला जी ही मेरिट आहे धरती कंपनीची, तर ही व्हेरायटी कशी वाटत आहे?
छान वाटली आहे आणि पुढच्या वर्षी पण मी हीच लावणार.
हीच लागवड करणार आहे.
हां.
तर ही शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
लावणीसाठी योग्य आहे.
लावणीसाठी योग्य आहे आणि ही चांगली व्हेरायटी आहे आणि रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे.
हां. चांगली आहे. तर बघू शकता, ही शेतकऱ्यांनी आपण घेतलेली ही मुलाखत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. त्याचप्रमाणे तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अंदर यापेक्षा चांगला प्लॉट आहे, परंतु अंदर येथे पाणी ओढलेलं असल्यामुळे आपण जाऊ शकलो नाही. त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडं आतमध्ये इकडून बाहेरून थोडं घुसून व्हिडिओ हा केलेला आहे. एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.